इयत्ता नववी विषय हिंदी द्वितीय घटक चाचणी परीक्षा उत्तरासह, गुण 20, वेळ 1 तास. द्वितीय घटक चाचणी इयत्ता नववी विषय हिंदी, गुण 20, वेळ 1 तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे, तो काळजीपूर्वक पहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.